Dondaicha येथील रावल बँकेतील अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर थेट गंभीर आरोप केले आहेत. गोटे यांनी म्हटलं की, या प्रकरणात तत्कालीन मंत्री जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांची नावं सुरुवातीच्या चौकशीत होती, मात्र सीआयडीच्या अंतिम आरोपपत्रातून त्यांची नावं वगळण्यात आली. विशेष म्हणजे याच आरोपींच्या अर्जावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी तपास यंत्रणा बदलण्याचे आदेश दिले होते, असा आरोपही गोटेंनी केला. गोटे म्हणाले की, सीआयडीने पूर्वी स्पष्टपणे सांगितले होते की त्यांनी या प्रकरणाची चौकशी करू शकत नाही, तरी देखील त्याच संस्थेला पुन्हा चौकशी सोपवण्यात आली, हे संशयास्पद आहे. या सगळ्या प्रकरणामागे मुख्यमंत्री फडणवीसांचा हस्तक्षेप असल्याचा आरोप करत गोटेंनी या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी रावल बँकेतील घोटाळ्यातील सत्य बाहेर येण्यासाठी लढा देणार असल्याचेही स्पष्ट केले. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.